गौतम बुद्धाचा बुद्धाचा संदेश सांगू चला रे.
गौतम बुद्धाचा बुद्धाचा संदेश सांगू चला.
आंबेडकरी बालसंस्कार वर्गात विद्यार्थ्यांना नोटबुक वितरण अभिनंदनीय उपक्रम. अमरावती व अकोला जिल्ह्यातील विविध तालुक्यात दर रविवारी सकाळी 9 ते 11 वाजता आंबेडकरी बालसंस्कार वर्ग चालविले जातात. या वर्गांमधील विद्यार्थ्यांना उपस्थितीनुसार प्रोत्साहन म्हणून यंदाही नोटबुकचे वाटप करण्यात आले. या उपक्रमात प्राध्यापक डॉक्टर रवींद्र मुंद्रे, खासदार बळवंत वानखडे, मदन गायकवाड, भारती साठे, प्रदीप दंदे, प्रवीण मेश्राम, विलास गवई, अविनाश भालचक्र, मदन खंडारे, बुद्धिशील रामटेके, अमित गणवीर यांसह अनेक मान्यवर, प्रशिक्षक व कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. विद्यार्थ्यांमध्ये साक्षी तंतरपाळे, प्रणाली गायकवाड, श्रुतिका तायडे, स्मिता बांबोळे, कोमल डोंगरे, तेजस्विनी चिंचखेडे, दीपिका मेश्राम, स्वाती लोणारे आदींचा सहभाग उत्साहवर्धक होता. संस्थेच्या या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाची आवड, उपस्थिती व सामाजिक जाण वाढीस लागते, असे मत मान्यवरांनी व्यक्त केले. हा उपक्रम गावोगावी मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी प्रेरणादायी ठरत असून संस्थेच्या कार्याची सर्व स्तरांतून प्रशंसा होत आहे.
तुम्ही प्रयत्न केले भीमनगरच्या लोकांनी. मोठं विहार दादासाहेबांनी आपल्याला बांधून दिलं. दादासाहेब या ठिकाणी आले, दादासाहेब गवई. आपण सर्वांनी तेव्हा बुंदी खाल्ली. मोठं जेवण आपण सर्वांनी मिळून केलं होतं. तेव्हा त्या कार्यक्रमात असलेले लोक आज हजर आहेत, काही नाही असलेले लोक आज हजर आहेत, काही नाही आहेत, काही गेले. या संस्कार वर्गाने आपल्याला राज्यपाल या ठिकाणी मोठं व्यक्तिमत्व, माणूस मेल्यानंतर त्याचं महत्व आपल्याला कळते. फार मोठं व्यक्तिमत्व या ठिकाणी आलं, पूर्ण ताफा त्यांचा या ठिकाणी आला होता. म्हणजे या संस्कार वर्गातून अख्ख्या अमरावतीला दिशा मिळाली.
कॅमेरामन
धम्मदीप हा मानवतेचा, जगताची प्रेरणा. महाकारुणी तथागताला त्रिवार ही वंदना, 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 वंदना. धम्मदीप हा मानवतेचा, जगताची प्रेरणा. महाकारुणी तथागताला त्रिवार ही वंदना, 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 वंदना. बुद्ध की राह पर हम जो चलने लगे, दिल मनुवादियों के भी जलने लगे, दिल मनुवादियों.
काय होत दादा आपल्याकडं पहिलं, कसं जीवन होत तुम्ही सार पाहिलं. आज आपण मोठ मोठ पद.